मित्रांनो नमस्कार. आज आपण मराठी टू इंग्लिश सेंटेन्स एकदम सोप्या पद्धतीने बघणार आहे. चला तर व्हिडिओला आपण चालू करू. त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर आपले डेली यूज सेंटेन्स आपण पाहू. माझं नाव आर्या आहे. My name is Arya. माझं नाव आर्या आहे. My name is Arya. सुप्रभात, गुड मॉर्निंग. सुप्रभात, गुड मॉर्निंग. तुम्ही कसे आहात? How are you? तुम्ही कसे आहात? How are you? माझा वाढदिवस आहे. It is my birthday. माझा वाढदिवस आहे. It is my birthday. धन्यवाद, thank you. धन्यवाद, thank you. माफ करा, Excuse me. माफ करा, Excuse me. किती आहे? How much is it? किती आहे? How much is it? माझ्याकडून काही प्रश्न आहेत. I have some question. माझ्याकडून काही प्रश्न आहेत. I have some questions. मला मदतीची आवश्यकता आहे. I need help. मला मदतीची आवश्यकता आहे. I need help. आपला कुठला पत्ता आहे? Where is your address? Where is your address? म्हणजे आपला कुठला पत्ता आहे. आपलं घर किती दूर आहे? How far is your house? How far is your house? Far म्हणजे दूर. आपलं घर किती दूर आहे? मी आपल्यासोबत आलो. I came with you. I came with you. मी आपल्यासोबत आलो म्हणजे I came with you. तुमचं आवडतं आहे का? Do you like it? Do you like it? तुमचं आवडतं आहे का? Do you like it? आपल्याला कोणतं आवडतं? What do you like? आपल्याला कोणतं आवडतं? What do you like? आपल्याला कोणतं आवडेल म्हणजे What do you prefer? What do you prefer? म्हणजे आपल्याला कोणतं आवडेल. आता फक्त थांबा. Just wait now. आता फक्त थांबा म्हणजे Just wait now.